वारकरी संप्रदायातले दोन अनमोल रत्न दत्ता महाराज आणि माऊली महाराज, परभणी जिल्ह्यातले दोन्ही मृदुंग वादक आहेत. कार्यक्रम केला, कीर्तन झालं, गावाकडे निघायचं. घरी पत्नी वाट पाहते, मुलं वाट पाहतायत. 8-8 दिवस बाहेर थांबतो, लेकराची ओढ, पत्नीची ओढ. 11:30-12 वाजता कार्यक्रम संपला, थंडीचं बाहेर निघाले, मोटरसायकलवर बसले, निघाले. रस्त्यावर काळाने घाला घातला आणि गाडीने दोघालाही उडवलं. दोघेही जाग्यावर गेले मायबाप, दोघेही जाग्यावर. प्रत्येक जण या ठिकाणी आलेला जाणार आहे, पण देवा एक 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 सांगणे फक्त बस की नेत असताना विचार करून हे देवा. त्यांच्या घरावर जो दुःखाचा डोंगर कोसळलाय ना, त्यातून सावरण्याकरता जगाच्या मालकांना त्यांना शक्ती द्यावी. माऊली ज्ञानोबारायांनी आईचं अंतःकरण करावं, तुकोबारायांनी वडिलाचं अंतःकरण करावं. जगाच्या मालकांनी चार मुक्त्या, त्या चारी मुक्त्यापैकी एक मुक्ती द्यावी आणि माऊली ज्ञानोबारायांनी आपल्या कुशीमध्ये दोघी लेकरांना त्या घ्यावं, अशी एक माऊलीच्या चरणी प्रार्थना आहे. आणि जड अंतःकरणाने वैकुंठवासी मातोश्री मीराबाई महाराज, सूर्यवंशी बेलगावकर संस्थान पंढरपूर, या पंढरपूर संस्थानतर्फे आणि जेवढे काही माझे कलाकार मित्रमंडळी आहेत यांच्यातर्फे दोन्ही बंधूंना माझ्या जड अंतःकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.